महाबळेश्वरकर उद्या उतरणार रस्त्यावर, पाणी आणि घरपट्टी प्रश्न प्रकरणी पालखीवर काढला जाणार मोर्चा. पालिका प्रशासनाच्या लहरी कारभारामुळे महाबळेश्वर येथील पाणी प्रश्न पेटला आहे. पाणी प्रश्न आणि घरपट्टी या दोन्ही प्रश्नांकडे प्रशासनाचे होत असलेले दुर्लक्षामुळे महाबळेश्वर येथील नागरिकांनी रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. उद्या मंगळवारी दिनांक चार तारखेला दुपारी तीन वाजता पालिकेवर मोर्चा काढण्याचा निर्णय नागरिकांच्या बैठकीमध्ये घेतला आहे. मोर्चानंतर देखील हे प्रश्न सुटले नाहीत तर त्याही पेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे. वेण्णा धरणामध्ये मुबलक पाणीसाठा असतानाही गेले दोन महिने महाबळेश्वरकरांना अनेक वेळा पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. अनियमित पाणी पुरवठ्यामुळे महाबळेश्वरात पालिकेच्या कारभाराविषयी संतापाची लाट उसळली आहे. या संदर्भात चर्चा करून पाणी प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी प्रमोद शेटे यांनी येथील श्रीराम विठ्ठल मंदिरामध्ये नागरिकांची बैठक घेतली. बैठकीला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बैठकीत पालिकेतील प्रशासनाच्या कारभारावर नागरिकांनी तीव्र शब्दामध्ये नापसंती व्यक्त केली. वेण्णा धरणामध्ये मुबलक पाणी असतानाही शहराला पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. हे प्रशासनाचे अपयश आहे. शहराला कोणी वाली नाही, प्रशासन पालिकेचा कारभार करण्यास सक्षम नाही, अशा शब्दामध्ये नागरिकांनी पालिका प्रशासनाच्या कारभाराचे वाभाडे काढले. कृत्रिम पाणी टंचाई आणि घरपट्टी हे दोन प्रश्न सोडवण्यात पालिका प्रशासन अपयशी ठरलं आहे. पालिका प्रशासनाला जागा करण्यासाठी मंगळवारी पालिकेवर नागरिकांनी मोर्चा काढण्याचा निर्णय नागरिकांनी या बैठकीमध्ये घेतला. नागरिकांचा मोर्चा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामधून बाजारपेठ मार्गे पालिकेवर जाईल. नागरिकांचे एक शिष्टमंडळ पालिका प्रशासनाबरोबर चर्चा करून नागरिकांच्या मागण्यांचे निवेदन सादर करेल. निवेदनामध्ये पुढील मागण्या या करण्यात येणार आहेत. यामध्ये शहराला नियमित पाणी पुरवठा झाला पाहिजे. जीवन प्राधिकरणाचे बिल थकले म्हणून शहराचं पाणी चा पुरवठा बंद होता कामा नये. जीवन प्राधिकरणाचा जो पाण्याचा दर आकारणी करत आहे त्या दराची पुनर्रचना झाली पाहिजे. तसेच थकबाकीवर जीवन प्राधिकरणाने पालिकेला आणि पालिकेने नागरिकांना थकबाकीवर आकारलेला दंड आणि त्यावरील व्याज हे माफ झालं पाहिजे. वेण्णा धरण विकत घेऊन पाणी पुरवठा योजना ही पालिकेच्या स्वमालकीची झाली पाहिजे. औद्योगिक वसाहतीस ज्या दराने पाणी पुरवठा केला जातो त्या दराने महाबळेश्वर हॉटेल इंडस्ट्रीला पाणी पुरवठा केला. यानंतर नगर विकास विभागाकडे प्रलंबित असलेला घरपट्टी आकारणी प्रश्नाचा पाठपुरावा करून तो सोडवण्यासाठी प्रशासनाने युद्ध पातळीवर प्रयत्न केले पाहिजे. दोनशे पट वाढ करून महाबळेश्वर येथील मिळकतीधारकांचे कंबरटे मोडणारी घरपट्टी कमी दरवाढ मागे घेण्यात यावी अशा मागण्या करण्यात येणार आहेत. यापैकी काही मागण्यांसाठी प्रस्ताव तयार करून शासनास सादर करावेत अशा मागण्यांचे निवेदन नागरिक मोर्चाने सादर करणार आहेत.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.